तर चालेल, ज्या आईवडिलांनी जन्म दिला त्या आईवडिलाला विसरू नका, ज्या गुरुजनांनी आम्हाला ज्ञान दिलं त्या गुरुजीला विसरू नका, आणि महत्वाचं सगळ्या ज्या देवाने आम्हाला जन्माला घातलं त्या देवाला विसरू नका. जगामध्ये कुठेही जा, जगामध्ये कुठेही जा, सिलिकॉन व्हॅलीला जावा, पण या मातीला कधी विसरू नका महाराज. एवढंच काय, पण मी नेहमी सांगत असतो, कीर्तनामधून काही ना काही गोष्टी घेऊन गेल्यावर नक्कीच माणसाचा जीव वाचतो. विठ्ठल विठ्ठल. काही दिवसापूर्वीचा प्रसंग आहे महाराज. महाराज असंच एका गावाला कीर्तनाला गेलो, सोलापूरला. कीर्तन झालं आणि कीर्तन झाल्यानंतर लोक पाया पडा येत होते. गळ्यामध्ये जो हार होता तो बोलण्याच्या ओघात काढला आणि तसाच पिशवीत घातला. पिशवीत घातल्यानंतर महाराज जीवनातला अनुभव सांगतोय, पिशवीत घातला, परमात्म्याचा काहीतरी संकेत असेल. रात्री पूर्वीच्या काळी माझ्याकडे काही गाडी वगैरे नव्हती, टू व्हीलर गाडी होती. सोलापूरहून कीर्तन करून निघालो कुठं, वैरागला. निघाल्यानंतर सगळे दादासारखे महाराजासारखे सांगायचे, महाराज एवढी रात्र आहे, जाऊ नका. आता इथं तुमच्याकडे एवढं कोण नाही. आमच्या मामासारखे दोघ जण आले आणि सांगितलं, महाराज आम्ही सोबत आहे, तुम्ही आमच्या बरोबर चला. वारकऱ्याचं प्रेम आहे महाराज. वारकरी कळकळीने सांगत होता, महाराज जाऊ नका. गाडी घेतली, मामासारखे दोघ जण गाडीवर बसले, किक मारली आणि आलो. आल्यानंतर सोलापूरहून वैरागला येताना नान्नज अभयारण्य लागतं. काय लागतं? बरोबर आहे, नान्नज अभयारण्य लागतं. त्या नान्नजच्या जवळ आल्याबरोबर एक 10 फुटाची काठी घेऊन आगडबंब माणूस उभा होता. ऐ थांब महाराज, गाडी तिथंच थांबवली. थांबवल्याबरोबर मागचे दोघं होते, मागच्या मागं गेले पळून. महाराजाने आणि ती जाणे म्हणजे आपल्याला काय घेणे देणं आहे, देवाला वाचवायचं कसं येतं काही सांगता येत नाही, काय हरकत नाही. गेले, मी बघितलं कुठं आहे, गायब, मी एकटाच. त्याने सांगितलं कुठं गेलता? आता महाराज कीर्तनाला गेलतो म्हणावं तर माझ्याकडे काही असणार आहे का? ती म्हणील भवानीचं पहिलं गिराईक आणि ती बी कंगाल. सहज पिशवीत हात घातला आणि हार लागला. कुठला? कीर्तनातला. कीर्तनातलं काहीतरी घेऊन जावं. माझा अनुभव सांगतोय महाराज, मी हार घेऊन गेल्यामुळे वाचलो कसं ते सांगतोय. हार लागला, पटकन पांडुरंग पिता परमात्म्यानं बुद्धी सुचवली. असं म्हण काय, वडाळ्याला एक म्हातारी वारली आणि त्या म्हातारीच्या दर्शनाला चाललोय आणि हार आणायला सोलापूरला गेलतो. बरं आहे का महाराज?
देव बुद्धी घालणार आहे. त्यानं सांगितलं कुठं गेलता? म्हणलं कुठंच नाही. वडाळ्याला एक म्हातारी मरण पावले, पाहुणे आजे बायकोचे आजे असं काहीतरी सांगितलं. कुठं गेलता? म्हणलं हार आणायला सोलापूरला गेलतो. कुठं आहे? आता आमच्या जळकोटवाडी ग्रामस्थांनी हार घातला होता तसा हार दाखवला. त्यानं बघितला आणि त्याचं बी मन परिवर्तन झालं. त्यानं सांगितलं लवकर जावा, पण नान्नज अभयारण्यामध्ये मी एकटा इथं, तिथं 10 जण आहेत. मला जे सांगितलं तेच त्यांना सांगायचं. त्यानं सांगितलं पैसे वगैरे आहेत का? मी म्हणलं काय रुपये पण खिशात नाही. त्यानं 500 रुपयाची नोट काढून दिली आणि सांगितलं या 500 रुपयाचं पेट्रोल टाक आणि लवकर जा. बरोबर नान्नज अभयारण्यापाशी आलो की 10 जण होते. हिकडल्या रस्त्याच्या कडेला 5 आणि इकडं 5 काट्याच घेऊन. म्या ओळखलं आपलं मरण जवळ आलंय. गाडी थांबवली. थांबवल्याबरोबर त्यांनी विचारायच्या अगोदर सांगितलं, म्हणलं गरीब मामा मला लवकर जाऊ द्या, वडाळ्याला एक म्हातारी मरण पावले आणि त्या म्हातारीला घालण्यासाठी मी हार आणायला सोलापूरला गेलतो. जर मी नाही लवकर गेलो तर त्या म्हातारीला लवकर नेणार नाही. पावसाळ्याचा दिवस आहे. तर महाराज धन्य. त्याने सांगितलं गाडीला पेट्रोल. मी म्हणलं रिझर्वला लागले, बळच ढकलीत आणली, बळच. त्याने 1000 रुपये दिले. ती 500 1000, 1500. आणि फुकट जीव वाचला महाराज. कशामुळं? देवाच्या हारामुळं.
वारकरी आम्ही वारकरी आम्ही वारकरी, वारकरी आम्ही वारकरी आम्ही वारकरी, होईना भिकारी पंढरीचा वारकरी, हो होईना भिकारी पंढरीचा वारकरी.
वारकरी आम्ही वारकरी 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 आम्ही वारकरी वारकरी, पंढरीचा पंढरीचा वारकरी, पंढरीचा पंढरीचा वारकरी.
माझे नाम वारकरी, होईना भिकारी पंढरीचा वारकरी. ओ, होईना भिकारी पंढरीचा वारकरी.
वारकरी व्हायला नशीब लागतं महाराज. सहजासहजी वारकरी होता येत नाही, सहजासहजी देवाचं नाव मुखामध्ये येत नाही. काहीतरी पूर्वजन्मीचं संचित असतं तेव्हा कुठं मुखामध्ये नाव येतं. एखाद्याला मी म्हटलं येताना, चला बोबडेवाडीला कीर्तनाला येता का, जळकोटवाडीला कीर्तनाला येता का? त्यानं सांगितलं महाराज आल्यानंतर आता या गावामध्ये देशमुख असतील, फंड असतील, बोबडे परिवार असतील आणि अनेक प्रकारचे सगळे लोक आहेत. मी म्हणलं जळकोटवाडीमध्ये सुंदर असा नामसप्ताह चालू आहे, या नामसप्ताहामध्ये सुंदर अशी जेवणाची पंगत आहे, येता का जेवायला? त्यानं सांगितलं माझ्या अंगामध्ये ताप आहे, मी जेवायला येऊ शकत नाही. बर, काही हरकत नाही, ठीक आहे. ज्या अर्थी अंगामध्ये ताप आहे त्या अर्थी अन्न गोड लागत नसेल. मी म्हणलं चल कीर्तनाला. त्यानं सांगितलं मला कीर्तनाला तर येऊ शकत नाही. मी विचार केला अंगामध्ये ताप आहे, अन्न गोड लागत नाही, पण ज्या अर्थी अंगामध्ये पाप आहे त्या अर्थी त्याला कीर्तन गोड लागत नाही महाराज. कीर्तनानं माणसाच्या आयुष्याचं कल्याण होतं महाराज. कीर्तन एवढं चांगलं आहे महाराज की या कीर्तनामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत मृत्यू जरी आला तर तो कीर्तनात कधी येत नाही. यमदूत जरी आले कीर्तनामध्ये येत नाहीत महाराज. पूर्वीचे लोक सांगायचे येशीमध्ये मरण यायला नशीब लागतं. आता महाराज अटॅक आला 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 माणूस तर मनुष्य जातोय महाराज. कोण काळ येईल कैसा, नाही ह्याचा भरवसा, कुठली वेळ कशी येईल. कुंभार घडवितो गडा, त्या गड्याला जातो तडा, जीव पाण्याचा बुडबुडा, भरवसा याचा नाही. रात्र झाले झोपणं आमच्या हातात आहे, पण उद्या सकाळचा सूर्य पाहिन का नाही तो परमपिता परमात्म्याच्या हातात आहे. म्हणून हेच तोर भक्ती आवडती देवा आणि संकल्प माया संसाराची. संकल्प करा, कुठला संकल्प करा? सप्त्यामध्ये वर्गणी देईन, सप्त्यामध्ये दानधर्म करीन. एवढंच काय, तुमच्या तुळजापूर तालुक्यामध्ये चांगली लोक आहे. आमच्या सोलापूर जिल्ह्याचं सांगतो, शिखराचं बांधकाम करलं होतं, गावात सप्ताह चालू होता, शिखराचं बांधकाम चालू आहे. दोन चार लोक माझ्याकडे आले आणि सांगितलं, मोरे महाराज गावात सप्ताह चालू आहे, गावात शिखराचं बांधकाम चालू आहे, मग 30-40 हजार रुपये वर्गणी कमी पडते, काही हरकत नाही. सकाळी आम्ही आमच्या गावातल्या सावकाराकडे गेलो. सावकाराने गेले गेले विचारलं, जय हरी महाराज, मोरे महाराज इकडं कसं काय? सांगितलं, सावकार आपल्या गावामध्ये शिखराचं बांधकाम चालू आहे, वर्गणी कमी पडते. किती कमी पडते? मी म्हणलं 30-40 हजार रुपये. दादासारखे, आमच्या पकवाजासारखे, स्पीकरवाल्यासारख्यांना घेऊन गेलो.
त्यांना लगेच सांगितलं, रामा
चेकबुक आण. चेकबुक आणलं आणि 1 लाखाचा चेक लिहून दिला. किती? 1 लाखाचा. माझ्याबरोबर दादासारखे मंडपवाल्यासारखे आलेले खाली बसूनच रडायला लागले. महाराज एवढा दानशूर माणूस आपल्या गावात असताना उगाच होकलत फिरलो म्हणले. 1 लाख रुपयाचा चेक दिलाय. पकवाजासारख्या आम्ही उड्या मारीतच गेलो बँकेत. तुमच्या वडगावला असेल, तुळजापूरला असेल, उस्मानाबाद बँकेत गेलो. गेल्यानंतर कॅशियरनं ओळखलं, मोरे महाराज इकडं कसं काय? मी म्हणलं आमच्या गावामध्ये शिखराचं बांधकाम चालू आहे आणि 1 लाख रुपयाचा चेक आमच्या गावातील सावकारानं दिलाय. आनंदाची गोष्ट आहे. कॅशियरनं चेक घेतला, बघितला, म्हणलं ह्याच्या खाली सहीच नाही, ह्याच्या खाली सहीच नाही. मला वाटलं गडबडीत इसरला असं. मी पकवाजाला सांगितलं तुम्ही थांबा, मी पळत जातो आणि सावकाराची सही घेऊन येतो. गेलो, सावकाराला बघितलं, महाराज माघारी आला. मी म्हणलं सावकार 1 लाखाचा चेक दिलाय आणि ह्याच्या खाली सहीच नाही, गडबडीत मध्ये इसरला की काय? त्यानं सांगितलं, महाराज आपलं गुप्तदान असतंय. म्हणलं आपलं गुप्तदान असतंय. महाराज मला सांगा, त्याच्या सहीशिवाय चेक वटेल का? वार दरिद्र्या मला 1 कोटीचा देशील की, 1 लाखाचा नव 1 कोटीचा. अहो दादा काय सांगायचं, लोक लय विचित्र. सप्ताह चालू असताना तर आम्ही वर्गणी गोळा करत होतो. गेलो बाबा गावातल्या पाटलाकडं, इथं नाही बरं का, आमच्याकडं गेलो, विचारलं पाटील सप्ताह चालू आहे. बर मग वर्गणी? म्हणलं आज तर सुरुवात झाली, या की उद्याच्याला. आता आम्हाला काय काम. दुसऱ्या दिवशी गेलो, पाटील वर्गणी. म्हणलं अजून 4-5 दिवस आहे की, आणि एवढी काय गडबड करायला लागला. गेलो तिसऱ्या दिवशी, पाटील वर्गणी. तुम्ही तर मला पळूनच जायचं केलं बाबा, मला तुम्ही तर पळूनच जायचं केलं. गेलो 2 दिवस. माळकरी असे असतात महाराज, वर्गणी मागणारे वाट पांढरी करणार, पण त्या माणसाला सोडत नाहीत. झालं उद्या काल्याचं कीर्तन, पाटील वर्गणी झाली का सगळ्याची गोळा? मी म्हणलं झाली की. त्या पाटलानं काय दिलं? म्हणलं एक साखरेचा डबा, एक तेलाचा डबा आणि साखरेचं पोतं. त्याला काय म्हणला, माग ना पुढं कोण रड. मी म्हणलं त्याचं जाऊ दे, तुझं सांग.
म्हणला त्या पलीकडल्या पाटलानं त्यानं बी दोन साखरेचं कट, दोन दांड्याचं डब. त्याला काय म्हणलं, लोकांच्या मुंड्या मुरगळल्या त्या. मी म्हणलं त्याला जाऊ दे, तुझं सांग. लिहा की म्हणला 2 किलो हाबरेट, 2 किलो हाबरेट लिहिली महाराज, दिली सुद्धा नाही. दुसऱ्या दिवशी काल्याच्या कीर्तनात झालं की 18 माणसं घेऊन पंक्तीला बसलो. किती? 18. आणि जेवण उठलं की पिकरवाल्याला म्हणला हिशोब, 2 किलो हाबरेटवर हिशोब मागायला लागला. असू द्या, त्यानं सांगितलं हिशोब दिल, पण तुझी 2 किलो हाबरेट तर रोख दे ना. अशी लोक आहेत महाराज. देवाला दान द्यावं, या हाताने दिलेलं या हाताला कळू नये.
नको नको मना गुंतू माया जाळे, नको नको मना गुंतू माया जाळे,
नको मना गुंतू माया जाळ, नको नको मना गुंतू माया जाळ,
नको नको मना गुंतू माया जाळे, नको नको मना गुंतू माया जाळे,
नको नको मना.